एक तरी चक्कर होते, कारण पप्पाची थोडी तब्येत खराब आहे, तर चेकअपले न्यास लागते त्याले. बाहेर कुठे जायचं असलं की सगळ्यात पहिलं काम म्हणजे पेट्रोल टाकायचं आणि आपल्या घरच्या सोबत आहे म्हटल्यावर रिस्क घ्यायचं कामच नाही. शेगावमध्ये पप्पाच्या चेकअपसाठी आम्ही माऊली हॉस्पिटलमध्ये येत असतो. आता हे हॉस्पिटल आपल्यासाठी काही नवीन राहिलं नाही, खूप वेळा आलेलो आहे मी हॉस्पिटलमध्ये. माऊली सुपर स्पेशलिस्ट हॉस्पिटल, तर सगळ्या सुविधा उपलब्ध आहेत, पण एकदम निशुल्क. माऊली हॉस्पिटल चॅरिटेबल ट्रस्ट द्वारा उत्कृष्ट सेवा देणारे अमरावती विभागातील दुसरे रुग्णालय आहे. वैकुंठवासी पुरुषोत्तम हरी पाटील यांचे वंश माननीय ज्ञानेश्वर दादा पाटील. गोरगरीब रुग्णांना सेवा भेटली पाहिजे, त्याच्यासाठी बायपास सर्जरी, डायलिसिस, एन्जिओप्लास्टी सारखी सुविधा एकदम मोफत शेगावमध्ये उपलब्ध करून दिली. माऊली हॉस्पिटलमध्ये खूप सारे विभाग सुद्धा उपलब्ध आहेत. हृदय विभाग, किडनी रोगी विभाग, तसेच अस्थिरोगी, जनरल सर्जरी, फिजिओथेरपी, नेत्ररोग, फिशर, फिस्तुला, अपघात केस, एवढ्याच नाही अजून खूप साऱ्या सुविधा इथे उपलब्ध आहेत. Angioplasty, angiography, three D echo, X-ray विभाग. आपल्या शेगावमध्ये माऊली हॉस्पिटलमध्ये एवढ्या सुविधा उपलब्ध असल्यावर आपल्याला दुसरीकडे जायची गरजच नाही. माननीय ज्ञानेश्वर दादा पाटील यांनी आपल्यासाठी एवढ्या मोठ्या सुविधा मोफत शेगावमध्ये उपलब्ध करून दिल्या बद्दल उपलब्ध करून दिल्याबद्दल दादांना खूप खूप धन्यवाद. आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांमध्ये शेअर करा, कारण प्रत्येक गरजू माणसाकडे हा व्हिडिओ गेलाच पाहिजे, जेणेकरून त्यांचा उपचार इथं निशुल्क होऊन जाईल. आणि दादा, पूर्ण हॉस्पिटल दाखवल्याबद्दल आणि पूर्ण माहिती दिल्याबद्दल मनापासून तुमचं बी धन्यवाद. आपल्याला जे हॉस्पिटलमध्ये काम होतं ते आपलं झालं. आता आम्ही चाललो घरी. भेटू पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत तुम्ही एक काम करा ना, फॉलो ठेवा करून आणि तेवढा व्हिडिओ आवडल्यास लाईक बी करून टाका.